सुप्रभात वाचक मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो, दैनिक लोकमत ए आय शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या स्पर्धेच्या मालिकेतील प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेमध्ये आपलं स्वागत. लोकमत ए आयच्या अद्भुत दुनियेमध्ये तुम्हाला लाखो रुपयांची बक्षिसे जिंकण्यासाठी कुपनमध्ये अचूक उत्तरे नोंदवायची आहेत. वाचक मित्रांनो, या स्पर्धेच्या संपूर्ण माहितीसाठी, प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तसेच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या, आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी प्रकाशित झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे, या स्पर्धेत कसा भाग घ्याल याची माहिती, बक्षिसे यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहेत. त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या प्लेलिस्टला क्लिक करा. स्पर्धेतील आजचं कूपन क्रमांक सात, कूपन क्रमांक सातमध्ये विचारलेला प्रश्न ए आयचे प्रकार किती, आणि कूपन क्रमांक सातच्या या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तीन. पर्याय क्रमांक एक समोर असलेल्या चौकटीमध्ये बरोबरची खूण करून वाचकांनी, विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. या स्पर्धेची सगळ्यात महत्त्वाची सूचना, या स्पर्धेचा कूपन तक्ता एक जानेवारी दोन हजार सव्वीसच्या लोकमतमध्ये प्रकाशित झाला आहे. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी तो लगेच मिळवा किंवा जवळच्या लोकमत कार्यालयाशी संपर्क करा किंवा तुम्ही हा कुपन तक्ता मिळवण्यासाठी आपल्या पेपर विक्रेत्याला सांगा. कुपन तक्ता नसेल तर तुम्हाला स्पर्धेत भाग घेता येणार नाही. सगळा सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.